मंडळी, आज बनवू मस्त गावाकडचा वाटाणे भात एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात बनवून दाखवतो. तर चला, सर्वात आधी वाटाणे घेतले मी. वाटाणे म्हणजे वाटाण्याच्या शेंगा आहेत बरं हे. आणि एका इकडे मी तांदूळ घेतले. तांदूळ कोणताही वापरला तर चालते. हे मी निवडून घेतले मस्त चकचक, पाकडूनही घेतले. पाकडून म्हणजे असे पाकडून <laughs> घेतले. आता हा सर्वात आधी तांदूळ जो आहे ना हा धुवून घेतो. 2 ते 3 पाण्याने बरोबर मस्त चकचक धुवून घेतो. हा राशनचाच तांदूळ आहे एकापुरी, तुम्ही कोणताही वापरला तर चालते. आता 2 ते 3 पाण्याने मस्त चकचक धुवून घेतो. 3 पाण्याने तांदूळ मस्त मी धुवून घेतले. आता पाण्यात भिजू ठेवून देऊ 15 ते 20 मिनिटं. आपण 15 ते 20 मिनिटं जर तांदूळ भिजत ठेवले ना तर आपला वाटाणे भात एकदम असा मोकळा मोकळा होते. आता याच्यावर झाकण ठेवून देतो. तर चला, आता वाटाणे भातासाठी मी साहित्य तयार करून घेतो. सर्वात आधी वाटाण्याच्या शेंगा जे आहेत ना ते याच्यातले वाटाणे काढून घेतो. एकदम फ्रेश आहेत, आताच वाटाणे निघतात त्यातले. हिवाळ्यात एकदम स्वस्त असतात हे वाटाण्याच्या शेंगा. इथं थंडी स्पेशल वाटाण्याचा भात करून राहिलो आज आपण. तर चला, एक वाटी मी वाटाण्याचे दाणे काढून घेतले. कारण की एक वाटी काढून घेतले ते पण सांगतो, कारण की या वाटीनं मी 3 वाट्या तांदूळ घेतले, म्हणून मी एक वाटी वाटाण्याचे दाणे घेतले. तर तुम्हाला जर वाटाणे आवडत असतील तर जास्त वापरले तर चालतात एका बरी. तर चला, सर्वात आधी मी 2 कांदे कापून घेतो. आता कांदे कसे कापायचे ते पण सांगतो तुम्हाला. कांदे एकदम बारीक बारीक नाहीत कापायचे, जशी मी कापतो ना त्या पद्धतीनं कांदे कापायचे आहेत. पहिले पत्र काढून घेतो. आता हे कांदे मी अर्धे अर्धे करून घेतले, याचे असे उभे उभे काप करून घ्यायचे आणि पतले पतले करायचे, जास्त जाड पण नाहीत करायचे. कांदा कापल्याच्या नंतर असा हाताने चोळून घ्यायचा, म्हणजे हा कांदा असा वेगवेगळा होऊन जाते, याचे असे वेगवेगळे पत्ते होऊन जातात कांद्याचे. तर चला, आता कांदा तर झाला आपला कापून मस्त. एक टमाटा घेतलं, त्याचा मागचा भाग असा काढून घ्यायचा, हा नाही भाजीत कधी किंवा भातात नाही वापरायचा नाही. आता बारीक बारीक टमाटा कापून घेतो. टमाटर मस्त बारीक बारीक कापून घेतलं. आता हिरव्या मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या, म्हणजे मग हे उळत नाही आणि ठसका लागत नाही, नाहीतर फुटतात हे. आपण जर सगळ्या टाकल्या ना तर फुटून जातात मिरच्या. असे 2 तुकडे करायचे या मिरच्याचे, हिरव्या मिरच्याचे. असा चाकू टाकायचा, आपाप याचे 2 भाग होऊन जातात. तर चला, आता मी 5-6 मिरच्या घेतल्या, अशा याचे भाग करून घेतो 2-2.
अद्रक घेतली मी. अद्रक असे एखादं बारीक तुमच्याजवळ खिसणी असेल तर असं खिसून घ्यायची. तर चला वाटाणे भातासाठी साहित्य सर्व तयार आहे. आता वाटाणे भात करायला सुरुवात करू. गण चुलीवर ठेवून घेऊ. तर चला चुलीवर मस्त आज वाटाणे भात करू. सर्वात आधी तेल टाकून घेऊ. 3 माप तेल टाकून घेतो मी. तेलाला मस्त गरम होऊ देतो. सर्वात आधी अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची. मोहरी मस्त तडतडली की त्यातनी आपले तेजपत्ता टाकून घ्यायचा. मोठा आहे तेजपत्ता म्हणून एक एक घेतला, त्याचे 2 तुकडे केले. दालचिनीचा तुकडा घ्यायचा, 4 मिरे घ्यायचे, 4 मिरे टाकून देतो आणि 3 लवंगा घेतल्या. आता टाकायचा अर्धा चम्मच जिरं. जिरं मस्त तडतडलं की त्याच्यात टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता मस्त मी धुवून घेतला. आता टाकायचा लसण. लसण सगळ्याच घेतला मी, कापला नाही, तोडला नाही, कापला नाही, तोडला नाही, कुटला नाही, काहीच नाही लसण. आता टाकून घेऊ कांदा. आपण जो लंबा लंबा कांदा कापला होता ना तो घेतला. आता परतून घेऊ मस्त. लसण पाहू शकता तुम्ही मस्त लाल लाल झाला. सर्वात आधी लसणच टाकायचा कांद्याच्या अगोदर, म्हणजे लसण मस्त कच्चेपणा सर्व निघून जाते लसणातला. आता मस्त कांदा जो आहे ना तर लालसर होईपर्यंत मस्त परतून घेऊ. एकदम घमघम वास येते. आता घेऊ अद्रक. अद्रक आपण ते अशी खिसली होती ना ते अद्रक घेतली टाकून. अद्रक घेतली मस्त कच्चेपणा जायपर्यंत परतून घेऊ. अद्रक मस्त परतून घेतली. आता टाकू त्यातनी हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या पण मस्त परतून घेऊ. आता सर्व साहित्य टाकून घेतलं. आता फक्त टमाटर राहिलं आणि आपले हे वाटाणे. तर टमाटे टाकायच्या अगोदर आपल्याला वाटाणे मस्त तेलातनी परतून घ्यायचे आहेत. वाटाणे टाकून घेतले. टमाटे लगेच नाही टाकायचे, टमाटे नंतर टाकायचे आहेत आपल्याला. फक्त तेलातनी 1 ते 2 मिनिटं मस्त वाटाणे असे भाजून घेऊ, तेलातनी फ्राय करून घेऊ. घेऊ 1 मिनिट झाकण, म्हणजे कसं जे वाटाणे आहेत की नाही ते मस्त असे तेलातनी भाजले गेले पाहिजे. त्या हिशोबाने 1 मिनिट आपण तसेच फ्राय होऊ देऊ तेलातनी. तोपर्यंत मी सांबार मस्त काढून घेतो, कापून घेऊ तोपर्यंत सांबार. तर चला आता 1 मिनिट झाला. पाहू शकता तुम्ही वाटाणे मस्त तेलात फ्राय झाले. दाखवतो तुम्हाला जवळ. तर आता याच्यात टाकू आपण कापलेला टमाटर. आता टमाटर मस्त परतून घेऊ. तर चला आता टमाटर पण मस्त त्याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं. टमाटर दिसत असेल तुम्हाला शिजल्यासारखं झालं थोडंसं. आता त्यात टाकू थोडीशी हळद, अर्धा चम्मच काळा मसाला, लाल मिरची पावडर तुमच्या हिशोबानं कमी जास्त केली तर चालते. आणि आता चवीपुरतं मीठ टाकून देऊ. आता परतून घेऊ मस्त सर्व साईडनं.
आता 2 मिनिटं असं झाकण ठेवून देऊ याच्यावर, मस्त सर्व मसाला लागला पाहिजे वाटाण्याले तोपर्यंत. आपली मस्त वाटाण्याच्या भाताले फोडणी देईपर्यंत, आपलं साहित्य तयार करेपर्यंत आपले तांदूळ पण मस्त भिजले झाले. 20 मिनिटं झाले तांदूळाले पण. आता आपण झाकून काढून पाहू. आता सर्व मसाले लागले सर्व साईडनं, ऐकून घेऊ मस्त. चला आता पाणी टाकून घेऊ. पाणी किती टाकायचं ते सांगतो तुम्हाला. या वाटीनं मी तीन वाट्या तांदूळ घेतले होते, तर या वाटीनं आपल्याला 3 वाट्याच्या डबल ना 6 वाट्या पाणी टाकून घ्यायचंय. कधी पण तुम्ही जेवढे तांदूळ घेताना गंजात जर तुम्हाला भात टाकायचा असेल तर ज्या वाटीनं तुम्ही तांदूळ घेतले त्याच्या डबल न पाणी टाकायचं आहे आपल्याला. एकूण 6 वाट्या पाणी टाकतो मी आता. आता मस्त खळखळी उकळी येऊ द्यायचे आहे आपल्याला, नंतरच तांदूळ टाकायचे आहे. मस्त आपल्या फोडणीला उकळी येईपर्यंत झाकण ठेवून दिलं. आता आपण तांदूळ टाकले होते भिजू पाण्यात, मस्त भिजले, 20 मिनिटं झाले. आता याच्यातलं पाणी काढून घेतो. सर्व पाणी काढून घेतलंय, काहीच पाणी नाही ठेवलं, सर्वच काढून घेतलं, काहीच नाही पाणी ठेवायचं आहे. करून घ्यायचं आहे. आणि मस्त उकळी. तर चला आता मस्त उकळी आली, त्याच्यात टाकू कोथिंबीर कापलेली. तर पा किती मस्त खळखळीन उकळी आली, दिसत असेल तुम्हाला. आता टाकू आपण कापलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकली नंतर ना तर लय मस्त असा वास येते आपल्या वाटाणे भातात नाही. आता टाकून घेऊ तांदूळ. तांदूळातलं सर्वच पाणी काढून घेतलं, दिसत असेल तुम्हाला. असंच सर्व पाणी काढून घ्यायचं, नाही तर एखाद्या चाळणीतही जर काढलं की नाही तुम्ही तरी पण चालते. पण आता माझ्याजवळ चाळणी नव्हती तर त्यासाठी मग मी असंच हातानं काढून घेतलं याच्यातलं पाणी. काय करू, तांदूळ टाकल्याच्या नंतर एक वेळ फक्त फिरून घेऊ आपण. हा वाटाणे भात जो आहे ना तो एक वेळ असा फिरून घेऊ, जास्त नाही फिरवायचा, नाही तर मग घाटा होते. फक्त आता एकच वेळ फिरून घ्यायचं, म्हणजे सर्व आपण जे काय साहित्य मसाला टाकला ते सर्व साईडनं लागून जाते. आता मग सर्वात पहिले काय करायचं, याचा पावर जो आहे ना तो मोठाच ठेवायचा आणि याच्यावर झाकण नाही ठेवायचं, कधीच झाकण नाही ठेवायचं. तुम्हाला जर वाटाणे भात एकदम मोकळा मोकळा पाहिजे असेल त्याच्यावर सध्याच झाकण नाही ठेवायचं. झाकण कधी ठेवायचं तर मी नंतर सांगतो तुम्हाला.
ते आपल्या आपल्या किती किती मोठ्या याच्याबद्दल टाकतो. अरे इकडे आण ना बे.
चला आता वाटाणे भातातलं पाणी आटलं, किती आटवलं दाखवतो. तर पाहू शकता तुम्ही, फक्त मी दाखवू राहिली तुम्हाला. हे पहा, फक्त तांदूळाच्या वर अर्धा इंच पाणी राहिलं, फक्त एवढंच आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता जाव कमी करून टाकू.
सर्वच डाव काढून ठेवला, फक्त एकच काळी ठेवली, जास्त नाही ठेवली. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ. तर मंडळी, मी ज्यावेळेस वटाणे भाताला फोडणी दिली होती ना, तर त्याच्यानंतर फक्त 10च मिनिटं मी कमी पॉवरवर वटाणे भात ठेवला. तर चला, झाला वटाणे भात तयार. दाखवतो तुम्हाला, एकदम मोकळा मोकळा झाला. हे पहा, पाहू शकता तुम्ही किती मस्त एकदम मसालेदार वटाणे भात तयार झाला. पहा, असं वाटते की लयच महागीचा तांदूळ आहे, थोडा मोकळा मोकळा वटाणे भात तयार झाला. याच पद्धतीनं करा तुम्ही पण वटाणे भात. तर चला बाय, आता भेटू पुढच्या व्हिडिओत. मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. पहा किती मस्त मोकळा मोकळा एकदम भात झाला, वटाणे भात बरं. <laughs> हे पहा, आणखीन जर तुम्ही 15 मिनिटं ठेवला की नाही असाच भात गरम थंड व्हायसाठी, तर याच्यापेक्षा एकदम मोकळा मोकळा भात होऊन जाते वटाणे भात. तर चला मग आता या जेवण करायसाठी.